हे आपले पब्लिक ही रिव्हर क्रॉस करून आपल्याला जावं लागतं. आता पुढे तुम्हाला एकदम एक नंबर आहे सीड्या. स्वागत करतो मित्रांनो आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. मी तुमचा होस्ट, मी तुमचा मित्र एच आर, आणि आम्ही पुन्हा एका त्याच जागेवर उभा आहे ज्या जागेवर आम्ही खेकडे पकडायला जाण्यासाठी आलो होतो. मी, हेमंत आणि संकेत होतो. आज पण संडेला सकाळ सकाळी लवकर फोन आलाय, आलोय. वाजलेत सात. आज पण आपल्याला तिथेच जायचं आहे, आपल्या आप्पापाड्याच्या हिडन जेम्सला. लास्ट टाइम गेलो होतो तर तुम्हाला दाखवू शकलो नव्हतो, कारण पाऊस पडला नव्हता एवढा. फर्स्ट पाऊस पडला होता तर काय पाणी आलं नव्हतं. तर ह्या टायमाला मी तिकडेच वर जाणार आहोत, पण थोडं अलग ठिकाणी जाणार आहे जिथे आम्ही लोक पोहायला जातो. मित्रांनो, बोललो तर पुढे भेटूया. ही जागा तर तुम्हाला माहितीच असेल. पाठी आपला आप्पापाडा आणि पुढे वरती आपला आप्पापाड्याचा झील. आणि आपले पब्लिक चालली आहे या टायमाला. माया आणि सिद्धांत जॉईन झालाय आणि हेमंत कट झालाय आणि मन्या येता येता राहिलाय. प्लॅन तर त्याचाच होता. टाइम आपल्याला पाणी दाखवायला भेटलं होतं मला. आणि आम्ही जिथे पोहायला जातो तो हिडन स्पॉट, हिडन जेम्स बोलतात आप्पापाड्याचा, तो पण दाखवू शकलो नव्हतो. तो आता या व्हिडिओमध्ये कव्हर करतोय. आणि हा ब्लॉग जास्त मोठा नाही, छोटासाच असणार आहे, त्यामुळे मी जास्त बडबड करत बसत आपली पब्लिक काल रात्री खूप जण तयार झाली होती आणि शेवटी तिघंच आलीत. आणि आम्ही आलो पहिल्या नाला, म्हणजे पहिली झील बोलतात तिथे. आणि आता इथे हा एरिया तुम्हाला माहितीच असेल, लास्ट टाइमच्या ब्लॉगमध्ये या व्हिडिओमध्ये होता. आणि इथून आम्ही त्या टायमाला हा खाली सीधा स्ट्रेट गेलो होतो आणि ह्या टायमाला आम्ही नवीन जागेवर जाणार आहे. त्यासाठी आपल्याला इथून राईट मारायचं आहे आणि एक रिव्हर क्रॉसिंग आपल्याला क्रॉस करायची आहे. आणि आता ह्या टायमाला पाणी आलं त्यामुळे अजून चांगला व्ह्यू झाला आहे. आणि आम्ही पोहणार पण आहोत ह्या टायमाला. आणि आमचा पोहणी मास्टर संकेत भाऊ शेंबळे. आणि हे बघा, लास्ट टाइम आपण इकडे गेलेलो माया जिथे जातो तिथे. आणि आता इथून आम्ही राईट घेतलाय आणि राईटने आम्ही जातोय. ते पुढे गेल्यावरती रिव्हर क्रॉसिंग आहे. आणि हे मी तुम्हाला सांगितलं तर मित्रांनो, रिव्हर क्रॉसिंग ही छोटीशी रिव्हर क्रॉसिंग आपल्याला करावी लागते. तिकडे आपण आता पोचलोय आणि ते रिव्हर क्रॉसिंग तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही छोटीशी रिव्हर क्रॉसिंग आहे आपली.
मित्रांनो हे बघा, ती रिव्हर क्रॉस केल्यानंतरला आपल्याला दोन राईट येतात. पहिलावाला राईट नाही घ्यायचा आहे, दुसरा राईट घेतला तेव्हा तुम्ही या रस्त्यावर याल. हा बघा, हा तो राईट आहे पाठी. तर दुसरा राईट घ्याल तेव्हा या रस्त्यावर याल, तेव्हा तो तुम्हाला बरोबर असा रस्ता भेटेल वरती जाण्यासाठी, जिथे हिडन स्पॉट आहे आपला. थोडंसं कुठे ना कुठेतरी करेन, ट्राय करेन हिंदी मिक्स करायचं की आपल्याला सर्व ऑडियन्स भेटावी म्हणून. पण मोस्ट ऑफली प्रिफर मराठी. मराठी आपल्याला पुढे न्यायची, मराठी ब्लॉगिंग पण पुढे जाऊ शकते हे आपल्याला दाखवायचे. तर त्यासाठी सपोर्ट मराठी, मराठी लँग्वेजला सपोर्ट करा, मराठी लँग्वेजला पुढे न्या. आणि आम्ही पहिल्या स्पॉटवर पोचलो आहे जिथे आदिवासी लोकांचं पूर्ण वस्ती आहे आणि ते त्यांचं मेन देवाचं मंदिर पण आहे. तिथे आम्ही लोक शाळा सुटल्यावरती इकडे हे मैदान आहे एक, इकडे आम्ही मॅच खेळायला यायचो शाळेच्या कपड्यांवरच आणि संडेला पण यायचो. तर तो मैदान पण दाखवतो तुम्हाला. जास्त बडबड नाही करत, माझा फेस कॅम जास्त नाही ठेवत. खूप सारे लोकांची कंप्लेंट येते की तू फेस कॅम जास्त ठेवतो म्हणून. त्यामुळे फेस कॅम नाही जास्त ठेवत. हा बघा, हा पूर्ण मैदान आहे तो, तिथे आम्ही यायचो क्रिकेट खेळायला. हा मस्त हिरवगार गवत पसरलं इथे. हा इथे माझ्या पाठी बघा आपट्याचं झाड आहे आणि ते समोर मंदिर दिसतंय, ते मी मंदिर आदिवासी. आणि हे बघा, हे मंदिर, ते देवाचं नाव काय आपल्याला एवढं माहीत नाही आहे, पण हे त्यांचं मेन देवस्थान आहे इथे वरती. ह्याच्या बाजूनीच बरोबर कडेने हा रस्ता गेलाय जो आपला बरोबर आपल्या सिक्रेट वॉटरफॉल, सिक्रेट पोहण्याच्या जागेवर जातो. हे बघा, हा एक वाड्याच्या बाजूने रस्ता गेला आणि हा एक राईटला गेलाय. परत तुम्ही मंदिरापासून बाजूच्या रस्त्याने आलात की तुम्हाला राईट घ्यायचं हे लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही हरवाल जंगलामध्ये. आणि एकदा हरवलात की मग तुमचा काही खेळ नाही.
बोरिवलीला पोचणार.
हां, मग तुम्ही डायरेक्ट तुळशी तलावात पोहोचणार. मग तुळशी लेकमध्ये जाऊन पोवा कसे ते. हां, ही चढणी आहे, चढावी लागते पोचण्यासाठी.
अरे इथलंच पाणी पावसाच्या.
इथून पुढून अजून रस्त्याची डायरेक्शन दाखवतो तुम्हाला मी. आता इथून पुढे गेल्यावर आहे, परत एक राईट घ्यायचं आहे आपल्याला.
तरी तयार केला तरी वरती वरती
रस्त्याचं पुरेपूर माहिती देतोय तुम्हाला मी.
प्रवास तू
खूप दमलोय चढून चढून.
कसा असतो
पूर्ण बघा चारही साईडला मस्त घनदाट जंगल आहे.
शुभमचा भारी होतो का? हा संकेत
या जंगलामध्ये फिरायची मजाच अलग आहे.
हे तर तात्पुरतं चालतं.
हा नंतरला शिव्या घालतात सगळे.
शॉर्ट्स घालून आले त्यामुळे थोडे मच्छर चावतात.
सगळ्यात मोठा इंडियन शिव्या घालणारा कॅरी मिनाटी होता. का त्याने आपले शिव्यांचा व्हिडिओ बंद केला?
दम दमलो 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 जाम दमलो.
एशियामध्ये सगळ्यात पहिल्या नंबरवर त्याचं हे होतं युट्यूब चॅनल.
मित्रांनो, व्लॉग जे जे बघत असेल प्लीज सपोर्ट करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमचा मराठी मित्र
नंतर नंतर केस पडायला लागले ना सगळ्यांचे.
थोडा का होईना पुढे तरी जाईल तुमच्या सपोर्टने. आणि जसं जसं पुढे जाईन तसं तसं व्हिडिओमध्ये थोडे अजून प्रोग्रेस करायचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला चांगले चांगले स्पॉट मी दाखवू शकेन.
वादळ मागून आनंद किती
जे स्पॉट आपल्या मुंबईपासून लांब नाही आहेत, आपल्या मुंबईमध्येच आहेत.
म्हणून चालूच राहायचं, थांबायचं नाही.
पण विचार करू शकतो मालाडमध्ये एवढं जंगल आहे,
संगीताच्या मच्छर बघ किती फिरतात.
ना वाचून नाही आलं ते पण
एवढी हिरवगार आहे, पोहण्यासारख्या जागा आहे. लोकांना फक्त नॅशनल पार्क माहिती आहे आणि एक आरे कॉलनी माहिती आहे, पण आप्पापाड्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या कोणाला अजून माहीतच नाही.
डन
म्हणून आम्ही लोकांनी ह्या सर्व स्पॉटला हिडन स्पॉट बोलतो.
लावलेला
आप्पापाड्याचे जेम्स, आप्पापाड्याचे हिडन स्पॉट, जिथे आम्ही लहानपणापासून येत आहे
मोठे झाले तरी लावले.
आणि आता मोठे झालो तरी पण येतोय. मित्रांनो हे बघा, इकडनं हा आपल्याला राईट घ्यायचा आहे, नाहीतर लोक चुकून कधी कधी ते वर जातात आणि हरवतात. त्यामुळे आपण इकडनं हे बघा हा स्पॉटला आलो, इथून पुढे
तिथे दगड ठेव ना पप्पू आणि बोल आज
एक दगड ठेव ना मोठा असा, असा एवढा मोठा दगड ठेव इकडनं राईट.
की आपण इकडनं राईटला जाऊ. इथून राईटला जायचं या रानामधनं, तिथे संकेत उभा आहे. आणि मग तिकडनं असं घंटात थोडं रान आहे, मग तिथून आपण पार करू तो ते सीधा आपण वॉटरफॉलला.
हा पाठी पूर्ण येतो,
आणि आम्ही पोचत आलो हिडन वॉटर स्पॉटला. हे बघा आपली पब्लिक कशी येते बघा.
जेवण बनवायला नाही ना, मग नंतरला आहे ना
हे लवकर या रे संकेत भाऊ, हे सिद्धांत भाऊ एकदम वाकून वाकून येतात. पण जावं लागतं इकडनं, हे पूर्ण वाकून आहे, हे पूर्ण जंगल आहे.
ए वाय, ये भारी आहे एक नंबर.
हे बघा, हे बघा व्ह्यू बघा. हे ही या जागेला तुम्ही पोचलात की तुम्ही समजा की तुम्ही वॉटरफॉलला पोचायला आलात. पाण्याचा आवाज येतोय सुंदरपैकी असं.
संकेतने आज स्वतःचा व्ह्यू दाखवला नाही आहे तो आता पाण्यात
आणि हे बघा, हे ह्या वाटेने आपण असं पुढे पुढे आलो.
पाण्यात गेल्यावर समजेल.
हे बघा खूप रान वाढलंय आता.
मित्रांनो पण पोहोचलोय फायनली वॉटरफॉलला. आवाज येत आहेत पब्लिकचा, पण तरी हाय वाटतं. आणि हा रस्ता एकदम हे झालाय. आणि हे बघा आम्ही पोचायला आलोय वॉटरफॉलला फायनली. आणि हे बघा झाडा बिडामधनं हा इथं पडलो पडलो रे बाबा पडलो. लास्ट टाइम सारख्या व्हिडिओत पण पडलो. आणि हा बघा हा वॉटरफॉल फायनली आम्ही
काय मित्रांनो,
इथे आहे ना दुकान? हाय.
पोहून झालंय आमचं. तर कॅमेरावर पाणी लागलं मस्त. आणि पब्लिक पब्लिक आली आहे, सिद्धांत भाई आली आणि हेमंत हा इकडे आहे.
आला की नाही तिथे?
आणि पाठीचा कॅमेरा लावला. अरे कॅमेरा कुठे गेला?
नाही काढला.
कॅमेरा काढला, त्याच्यामध्ये पण व्हिडिओ आले, त्या पण आपण टाकू याच्यामध्ये. आणि आमच्या संकेत भाईने विनयने शॉट घेतला स्पेशली रिकमेंडेशन वरती तो टाकू. आता इथून आम्ही चाललोय आपली मराठमोळी मिसळ सेंटरला, आपल्या पाष्टे भावाला एक छोटीशी भेट द्यायला. म्हणून आम्ही उलट्या दिशेने हा रस्ता वर गेला की इकडनं आपण गोरेगाव साईडला बाहेर पडता येतं, गोरेगावला I T पार्कला. तर आम्ही त्याच दिशेने आता चाललोय. आपल्या पाष्टे भावाचं तिकडेच मिसळ सेंटर आहे. आता डायरेक्ट इथून मिसळ सेंटरला भेटू आपण. फोन झालाय आता आणि सिद्धांत आपली बकचोदी करतोय थोडीशी. असं शॉर्ट काढ, तसं शॉर्ट काढ. तुला बोललो चल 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 चल. आणि आता आम्ही लोक चाललोय आपल्या पाष्टे भावाच्या दुकानावर मराठमोळी मिसळ ला एक भेट द्यायला. हे आपला सेकंड टाइम आहे. हे माझी चप्पल राहिली पाहिजे. आणि हे वाव काय व्ह्यू आहे बघा. हा बघा पूर्ण डोंगर आहे आणि खाली I T park दिसतोय बघा. बघा आम्ही इथून एवढ्या वरनं आलो आणि हा बघा आप्पापाड्याचा व्ह्यू बघा, काय सुंदर असे डोंगर दिसत आहेत.
कॅम्पिंग एरिया दाखव, कॅम्पिंग एरिया तो बघ किती आहे.
आणि हा कॅम्पिंग एरिया असं बोलतोय हा, पण कृपया करून कोणी इथे कॅम्पिंगला येऊ नका. वाघ बी घेतो रात्रीच्या टायमाला, बिबट्या बिबट्या आहे, त्यामुळे येऊ नका इथे. अरे ती भिंत बघ, भिंत एवढा एरिया घेतला या लोकांनी. ती बघ, ती भिंत ती बघ.
हा ती बघ ना, ती बघ, ती बघ, ती बघ, ती पूर्ण तिथे गेली आहे. हे इथे बनवणार बिल्डिंग बनवणार इथे बाई. मला व्ह्यूच मस्त आहे, एक नंबर व्ह्यू आहे हा. पूर्ण जंगल, हे पूर्ण खदान आहे, खदान आहे. आणि हे लोक काहीतरी बघतायत खदानीमध्ये.
वरतून दगड आले नाही, हे सगळं.
हे बघा,
अरे आता रोड
हे दरड कोसळली वाटतं, हे दरड कोसळलेली आहे इथे.
काम चालू आहे बस सांगते पुढे.
हा पुढे काम चालू आहे, ती भिंत बांधली आहे दरड कोसळू नये म्हणून. I T park मध्ये आम्ही लोक आलो, पण आता कुठून जायचं तोच रस्ता माहिती नाही, कसं जायचं आणि कुठून, सध्या आम्हाला रस्ता आता माहित नाही. आता रिटर्न वरती जायचं जायचं म्हणजे उदास होऊन जाईल एवढ्या वर डोंगरावर जायचं. मध्ये आलो होतो आणि काकाने आम्हाला इकडनं रस्ता दाखवला, ते काका तिथे उभे आहेत आणि आम्ही आता खाली चाललोय. एकदम एक नंबर आहे सीड्या. इकडनं आम्हाला रस्ता काकाने सांगितलाय, काकांसाठी आमचा thank you, खूप आभार आमचे त्यांना. आणि हा माया खाली उतरतो, त्याचा शॉट घेतो एक. हा हा ओ केस बिस वर करतो. आणि हे दोघं जिगरी चाललेत खाली. मी येतोय, व्हिडिओ काढतोय ना. आणि I T पार्कचा व्ह्यू आणि हा समोर पूर्ण बिल्डिंगच बिल्डिंग आहे. एक साईडला डोंगर एवढा त्याला, आणि ती बघा आरे कॉलनी दिसते इकडनं, फिल्म सिटी. आणि एकदम सीधे सीधे उतरतोय खाली. हे डेंजर आहे का जाम, पाय सरकला बिरकला तर डायरेक्ट खालीच जाऊ सीधा सीधा. बघा एवढ्या वरनं उतरलोय, हा बघा तुम्ही बघू शकता, एवढ्या वरनं उतरलो आम्ही. आणि आता उतरतोय खाली हळूहळू. जाम रिस्की आहे उतरणे. आता खाली पोचत आलो. आणि आपल्या पाष्टे भावाचं दुकान इथून दिसतंय, कॅमेऱ्यामध्ये नाही दाखवू शकणार, ते पूर्ण डायरेक्ट खाली उतरलो की शूट करू. वर चढून जावं. हे बघा आम्ही हे एवढं चढून आलोय वरती खाली,
पुढे ना पुढे पुढे.
आणि इथून पुढे चाललोय. आता उडी मारून जायला बोललेत काका, याच्यावरनं याच्यावरनं चढून उडी मारून.
ए इथे इथे.
या गेटच्या वरनं जायचंय. ए या गेटच्या वरनं जायचं, असं फिरून जायचंय. आणि आता बाईक मेहनत घेतोय. हे वर चढलोय आणि आणि उतरलो बाबा एकदाचा. आता एक गाडी खोलायची आहे आणि आम्ही I T च्या पार्टी. अरे ही कडी आहे, कडी आहे बोलली बाई. वर खाली वरनं उचल फक्त. हा बस. <laughs> याला उडी मारून गेला पाचका संकेतचा. तशा वाला पायऱ्या आल्यात आणि मस्तपैकी पाऊस पडतोय आणि आम्ही उतरतोय. आणि तिथे कोटकवाले क्रिकेट खेळतायत बिल्डिंग मध्ये, पावसामध्ये. तिकडे क्रिकेट चाललोय. कोटकवाले क्रिकेट खेळतायत. आज संडेची मजा घेतात जाम. आणि इथून उतरतोय खाली. पायऱ्या जाम रिस्की आहेत यार, स्लीप होत आहेत आणि पाऊस पण येतोय जाम. संकेत भाऊ आम्हाला सारखे सिनेमॅटिक काढी बघा, सिनेमॅटिक भिंत जाटू. हे आपण राष्ट्रीय मराठमोळी मिसळ सेंटरवर पोहोचत आलो. आणि या मराठमोळी मिसळ सेंटर तिकडनं थोडाच अंतरावर आहे. आपल्या मित्राचा छोटासा बिझनेस आहे. तर मित्रांनो इकडे या, आपल्या आईच्या हातचा मराठमोळा स्वाद घ्या आणि मिसळचा आनंद घ्या. आणि आम्ही पोहोचत आलो आजच्या भाऊच्या मिसळ सेंटरवर. हे बघा, हे ब्लू कलरच्या ताडपत्रीच्या पुढेच आहे. आणि आपण पोहोचलो आहे फायनली. काकी आहेत दुकानावरती आणि बास्टेन आहे. आणि आम्ही पोहोचलो मराठमोळी सेंटरवरती फायनली. आणि काकी इथे बसले.
आपली पाचचे झणझणीत मराठी मिसळ. आणि बाई सिद्धांत भाऊ कशी आहे?
एक नंबर.
आपल्या माया भाऊला आणि संकेत भाऊला विचारूया कशी आहे सर?
एक नंबर नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर आहे बघा. संक सिद्धांत भाई तर थांबतच नाही, सुटलाय तो चालूच झाला एकदम. आणि मी पण आता थोडं माझी प्लेट इकडे आहे, मी पण आता स्टार्ट करतोय. नंतरला भेटतो खाऊन झाल्यावर, पोटपूजा झाल्यावर.